पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस या दिवशी ब्रिटिश भारतामधून कायमचे निघून गेले. मात्र ब्रिटिश भारतामधून जात असताना त्यांनी काही अशा योजना आखलेल्या होत्या की ज्यामुळं भारतामध्ये रक्तरंजित इतिहास लिहिला गेला आणि याच रक्तरंजित इतिहासाबद्दल या व्हिडिओच्या माध्यमातून आपण माहिती घेणार आहोत. काय गोष्ट झालेली होती, काय इतिहास होता? तर भारतामध्ये ज्यावेळी ब्रिटिश होते त्यावेळी साडेपाचशे पेक्षा जास्त वेगवेगळी संस्थानं अस्तित्वात होती. ही संस्थानं भारतामध्ये सामील व्हावी यासाठी ब्रिटिशांकडून कोणतंही दडपण त्यांच्यावरती आणण्यात आलेलं नव्हतं. उलट ब्रिटिशांनी या संस्थानांना मुभा दिलेली होती की त्या संस्थानांना जर भारतामध्ये सामील व्हायचं असेल तर ते होऊ शकतात, त्यांना जर पाकिस्तानमध्ये सामील व्हायचं असेल तर होऊ शकतात, किंवा त्यांना स्वतंत्र राहायचं असेल तरी सुद्धा ते स्वतंत्र राहू शकतात. याच काळात भारतामध्ये आलेल्या माउंट बॅटन यांनी सर सायरिल रॅडक्लिफ यांच्या अध्यक्षतेखाली भारताचा एक फाळणी आयोग नेमला आणि या फाळणी आयोगानं बॅरिस्टर मोहम्मद अली जिन्ना यांनी जी मागणी लावून धरलेली होती वेगळ्या राष्ट्राची, त्या वेगळ्या पाकिस्तान आणि भारत यांच्यामध्ये सीमारेषा निश्चित केली. ही सीमारेषा निश्चित झाल्यानंतर भारतामध्ये काही संस्थानं अशी होती की ज्यांनी कोणत्याही देशामध्ये सामील होण्या न होण्याचा निर्णय घेतलेला होता. यातलंच एक संस्थान होतं, ते काश्मीरचं संस्थान होतं. या काश्मीरच्या संस्थानाचे प्रमुख त्यावेळी महाराजा हरिसिंग हे होते आणि त्यांनी ठरवलेलं होतं की कोणत्याही परिस्थितीमध्ये पाकिस्तानमध्ये सुद्धा समाविष्ट व्हायचं नाही आणि भारतामध्ये सुद्धा समाविष्ट व्हायचं नाही. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस नंतर ही परिस्थिती हळूहळू काश्मीर संस्थानामध्ये बदलत गेली. पाकिस्तानच्या लष्करानं, तिथल्या आदिवासींनी, तिथल्या बंडखोरांनी साधारणपणे ऑक्टोबरच्या आसपास या काश्मीरमध्ये हल्ला करायला, आक्रमण करायला सुरुवात केली आणि परिस्थिती हाताबाहेर जाते हे ज्यावेळी महाराजा हरिसिंग यांच्या लक्षात आलं त्यावेळी त्यांनी तातडीनं त्यांचा एक दूत नवी दिल्लीला पाठवला आणि भारताच्या लष्कराला काश्मीर वाचवण्याची विनंती केली. मात्र त्यावेळी भारताचे जे पोलादी गृहमंत्री होते सरदार वल्लभभाई पटेल यांनी एक अट घातली, ज्यामुळं महाराजा हरिसिंग यांना आधी भारतामध्ये सामील होतोय या सामीलनाम्यावरती सही करावी लागली आणि त्यानंतर भारतीय लष्करानं काश्मीरचा ताबा घेतला आणि काश्मीरमधून हे जे बंडखोर होते, काश्मीरमध्ये जे आलेले पाकिस्तानी सैनिक होते, जे आदिवासी होते, त्यांचा हल्ला परतवून लावला. मात्र दरम्यानच्या काळामध्ये पाकिस्तानने जो प्रदेश काश्मीरमधला जिंकलेला होता आणि परत भारतीय सैन्यानं त्यांना पाठीमागे रेटत जो प्रदेश काबीज केलेला होता, हा जो मधला प्रदेश आहे, हा मधला प्रदेश आज आपण पाक व्याप्त काश्मीर म्हणून ओळखतो. हा प्रश्न तेव्हा जो निर्माण झाला तो अजूनही सोडवला गेलेला नाहीये. पंडित नेहरूंनी हा प्रश्न युनोमध्ये नेला, मात्र तिथे सुद्धा या प्रश्नावरती कोणतंही उत्तर आपल्याला मिळत नाही. आणि हा जो पाकव्याप्त काश्मीरचा प्रश्न आहे, हा जो पाकव्याप्त काश्मीरचा प्रदेश आहे, या प्रदेशाला पाकिस्तानमध्ये मात्र आझाद काश्मीर म्हणून ओळखलं जातं. अशा पद्धतीनं हा काश्मीर, हे काश्मीरचं जे संस्थान होतं, हे संस्थान सव्वीस ऑक्टोबर एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी भारतामध्ये विलीन झालं. मात्र भारतामध्ये हे काश्मीरचं संस्थान विलीन होत असताना महाराजा हरिसिंग यांनी सुद्धा काही अटी घातलेल्या होत्या. यातली पहिली महत्वाची अट होती ती म्हणजे जम्मू आणि काश्मीर हे जे राज्य आहे या राज्याला कलम तीनशे सत्तर नुसार विशेष राज्याचा दर्जा देण्यात येणार होता.
या विशेष राज्याच्या दर्जानुसार काश्मीरमध्ये भारतातल्या इतर कोणत्याही प्रांतातल्या व्यक्तीला, कोणत्याही नागरिकाला तिथं जमीन खरेदी करता येणार नव्हती, तिथं कोणताही व्यवसाय सुरू करता येणार नव्हता. आणि त्याचबरोबर काश्मीरमध्ये भारताच्या संसदेने केलेला कोणताही कायदा लागू करायचा असेल तर आधी जम्मू काश्मीरच्या विधिमंडळाची परवानगी त्या कायद्यासाठी असणं आवश्यक होतं. असा हा काश्मीरला विशेष दर्जा देणारा कायदा कलम तीनशे सत्तर नुसार बनवण्यात आलेला होता. त्याचबरोबर काश्मीर विधिमंडळाचा, काश्मीर राज्याचा एक स्वतंत्र ध्वज सुद्धा अस्तित्वात होता. मात्र पाच ऑगस्ट दोन हजार एकोणीस रोजी भारताचे तेव्हाचे दोन हजार एकोणीसचे गृहमंत्री अमित शहा यांच्या अध्यक्षतेखाली एक कायदा निर्माण करण्यात आला आणि त्या कायद्यानुसार कलम तीनशे सत्तर हे कायम स्वरूपाचं रद्द करण्यात आलं. काश्मीरला दिलेला विशेष राज्याचा जो विशेष अधिकार होता हा विशेष अधिकार रद्द केला गेला आणि आज जम्मू आणि काश्मीर हे राज्य राज्य राहिलेले नसून ते एक केंद्रशासित प्रदेशाचा भाग झालेले आहे. ही महत्त्वाची गोष्ट आपल्याला लक्षात घेणं महत्त्वाचं आहे. अशा पद्धतीनं सव्वीस ऑक्टोबर एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी हा जो काश्मीरचा भाग होता हा भारतामध्ये विलीन झाला आणि अशा पद्धतीनं सरदार पटेल जे भारताचे तेव्हाचे गृहमंत्री होते, या गृहमंत्र्यांनी वेगवेगळी संस्थानं भारतामध्ये सामील होण्यामध्ये मोलाची भूमिका बजावली.